ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरूंदवाड येथे बदलापूर घटनेच्या निषेधार्थ काळे झेंडे व काळ्या फिती बांधून निदर्शने. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ शनिवारी महाविकास आघाडीनं महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. हायकोर्टानं हा बंद घटनाबाह्य असल्याचं सांगितल्यानं महाविकास आघाडीने शनिवारी बंदऐवजी काळ्या फिती तोंडाला बांधून व काळे झेंडे दाखवून आंदोलन करण्याचं जाहीर केलं होतं. या पार्श्वभूमीवर कुरूंदवाड येथे मारुती चौकात महाविकास आघाडीच्या वतीनं तोंडाला काळ्या फिती बांधून काळे झेंडे दाखवत निदर्शने केली.
यावेळी जिल्हा शिवसेना प्रमुख वैभव उगळे, माजी नगरसेवक राजू आवळे, काँग्रेसचे सरफराज जमादार यांनी बदलापूर तसेच राज्यातील लैंगिक अत्याचार व बलात्कारासारख्या झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करत तीव्र संतप्त भावना व्यक्त केल्या.
घडत असताना आमच्या राज्याचे गृहराज्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय करतायत, त्यांचं या गोष्टीवर नि-, नियंत्रण आहे की नाही, कशा पद्धतीचं नियोजन ते करतायत. एकीकडं लाडकी बहीण योजना राबवतात आणि दुसरीकडं लहान मुलींच्यावर लैंगिक अत्याचार होत आहेत. या गोष्टीकडं या शासनाचं अजिबात लक्ष नाही, कारण त्यांना फक्त मतं पाहिजे आहेत आणि मतातनं सत्ता पाहिजे आहे. लोकसभेत त्यांना जी हार पचवावी लागली त्या हार झालेल्या हारीचं दुःख अजून त्यांना सहन होत नाही, त्यामुळे त्यांनी नवीन नवीन योजना करून मतं मिळवायची एवढाच एक उद्देश ठेवला आहे. इकडं मुलीबाईंच्याकडे लक्ष द्यायला यांना वेळ नाही. त्यांनी खरोखर नैतिक जबाबदारी घेऊन आपल्या पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे होता. आणि जरी तुम्ही राजीनामा, राजीनामा नाही दिला तरी दोन महिन्यात तुमची सत्ता ही जनता पालटवल्याशिवाय राहणार नाही. आणि या आंदोलनास आपण सर्वजण सहभागी झाला त्याबद्दल सर्वांचाच पुन्हा एकदा आभार मानतो आणि हे आंदोलन इथंच थांबवतो असं जाहीर.
तसेच शासनाचा निष्क्रियपणावर जाहीर निषेध व्यक्त केला. यावेळी शहर शिवसेना प्रमुख बाबासाहेब सावगावे, दयानंद मालवेकर, आप्पासो भोसले, राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष शिरोळ विधानसभा अध्यक्ष अभिजित उर्फ बबलू पवार, शहर अध्यक्ष तानाजी आलासे, सर्व पक्षीय कृती समितीचे प्रफुल्ल पाटील, माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, सुनील कुरुंदवाडे, मिलिंद गोरे, रामभाऊ माळी, रघु नाईक, साहिल शेख कबीर, जय कडाळे, अभिजित रावसो पाटील, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष अभय पाटुकले, सदाशिव सुभेदार, जयपाल बलवान, बंडू चव्हाण, महेंद्र माळगे, राजश्री मालवेकर, राणी कोरे यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.